नमस्कार लोकमतमध्ये नमस्कार लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी आमदार gopichand padalkar आहेत. सर, काल बार्शीमध्ये तुमच्या विरोधात आंदोलन करण्यात आलंय, ख्रिश्चन समाजाच्या माध्यमातून हे आंदोलन करण्यात आलंय.
का?
आपण धर्मांतराचा मुद्दा मुद्द्यावरती बोललो होतो.
अरे माझं म्हणणं स्वच्छ आणि स्पष्ट आहे. हिंदू समाज कधी कुणावरती आक्रमण करतो का? कधी कुणाला हिंदू धर्मामध्ये तुम्ही धर्मांतरण करा इतर धर्मातून, यासाठी कुणाला आमिष दाखवतो का? कुणाला दबाव करतो का? काय चमत्कार हिंदू धर्मामध्ये होतो म्हणून असं सांगतो का? नाही ना. मग तुम्ही कशाला हिंदू धर्माच्या मध्ये धर्मांतर करण्याच्या नादी लागलाय? ते पण फसवून, कुठंतरी औषधं देतो, कुठंतरी गोळ्या देतो, कुठंतरी तुमच्यासाठी प्रार्थना करतो, आम्ही काहीतरी चमत्कार घडवतो, किडनी नसणाऱ्याला किडनी, कॅन्सर झाला तर आम्ही कॅन्सर बरा करतो. हे बरोबर नाही, हे फसवणूक आहे. हा चारशे वीसचा प्रकार आहे. आणि म्हणून माझं म्हणणं असं आहे की तुम्ही आता त्या धर्मांतरण करण्याच्या भानगडीमध्ये पडू नका. तुमच्या धर्माबद्दल आम्हाला अनादर नाही आहे, पण तुम्ही आमच्या देवदेवताला शिव्या देता, मग तुमच्या काय पाया पडायचं आम्ही? आमचे देवदेवता तुम्ही देवाऱ्यातनं काढून फेकून देता, तुडवता, त्यांच्यासमोर नाचता, तुमचा देव आम्हाला काय करत नाही, असं हे चांगलं आहे का? म्हणजे तुम्ही आमच्या भावना दुखवता ते चालतं, तुम्ही आमच्या लोकांना आमिष दाखवून धर्मांतरित करून घेता हे चालतं, आणि gopichand padalkar बोलला तर चालत नाही, असं कसं होईल?
गावाखेड्यांकडे असेल तेव्हा तसेच काही आदिवासी पाडे असतील त्या ठिकाणी हे जोरदार धर्मांतर सुरू असल्याचं कृत्य जे ते
सुप्रीम कोर्टाची ऑर्डर आहे, जर एखाद्या हिंदू धर्मातील लोकांनी, आपण सगळे कसे आहेत, हिंदू आहोत, आणि मग आपली जात हिंदू मुसलमान, हिंदू धनगर, हिंदू माळी, हिंदू साळी, हिंदू मराठा, हिंदू तेली, हिंदू कोष्टी, हिंदू डोंबारी, हे असं हिंदू लागल्याशिवाय पुढं काही होऊ शकत नाही. त्यामुळं हिंदू पद्धतीनं आणि संविधानानं जो अधिकार दिलाय, S C, S T, V J N T, O B C, minor O B C, ही जी आरक्षणं दिलेली आहेत आणि या आरक्षणाचा लाभ घेऊन एखादा नोकरीला लागला आणि नोकरीला लागल्याच्या नंतर त्याच्या पूजा पाठ पद्धतीमध्ये बदल झाला आणि तसा पुरावा सापडला तर सुप्रीम कोर्टाचं असं म्हणणं आहे की त्याला नोकरीतून बडतर्फ करून टाका. मी ही भूमिका घेतली की जे सरकारी कर्मचारी आहेत त्या सरकारी कर्मचाऱ्यांनी नोकरी लागताना एस सीचा, एस टीचा, ओबीसीचा, मायनर ओबीसीचा, व्ही जे एन टीचा जातीचा दाखला जोडून, जात प्रमाणपत्र जोडून जर नोकरी घेतली असेल आणि तो धर्मांतरित झाला असेल, म्हणजे सकाळी उठतोय तो त्याच्या देवाऱ्यात देव नाही, त्याच्या देवाऱ्यात वेगळ्या धर्माच्या प्रतिमा आहेत, त्याची पूजा पद्धत बदलली आहे, घरामध्ये फोटो त्यांनी वेगळ्या धर्माचे लावलेले आहेत, त्याचं लग्न त्या पद्धतीनं होतंय, त्याच्या घरात बाळ जन्मलं का त्याचं नाव ठेवायचा कार्यक्रम तो इतर धर्माच्या पद्धतीनं होतोय, तो मेल्याच्या नंतर त्याला दफन केलं जातंय, हे जे सगळे पुरावे आहेत किंवा तू फेसबुकला व्हॉट्सअपला हे धर्म प्रचाराचं काम करतोय, असे पुरावे सापडल्यानंतर ते त्या प्रशासकीय प्रमुख अधिकाऱ्याच्या लक्षात आणून द्यायचं. समजा महानगरपालिका आहे आयुक्त, समजा जिल्हा परिषद आहे सीईओ, महसूल विभाग आहे, कलेक्टर, ह्या सगळ्या लोकांच्या निदर्शनास आणून द्यायचं आणि त्यांनी त्याची शहनिशा करून त्यांच्यावरती बडतर्फाची कारवाई करायची. मी भूमिका मांडली, आता ते चवताळले, कारण इकडं म्हणायचं आम्ही ख्रिश्चन आहे आणि तिकडं म्हणायचं मी एस सी आहे, मी एस टी आहे, मी एन टी आहे, मी व्ही जे एन टी आहे, मी ओबीसी आहे, असं कसं चालेल? एकच करा ना, तुम्ही एकदा तिकडं धर्मांतरित झालाय तिकडं जावा, तुम्ही लाभ घेता इकडचा आणि परत तिकडं पूजापाठ करता आणि लोकांना तुम्ही भडकवता, हे चालणार नाही. इथून पुढं कोणीही धर्मांतरण करण्याच्या दृष्ट हेतून, फसवण्याच्या दृष्ट हेतून आमिष दाखवून जर गाव खेड्यामध्ये गल्लीमध्ये आला तर त्याला ठोकून काढा, या भूमिकेवरती मी आजही ठाम आहे.
एक अ, शेवटचा प्रश्न आहे, अ, ज्या पद्धतीने आता शेतकऱ्यांचं अ, जे काही समस्या मांडल्या जात आहेत आणि त्याचमधून नाना पटोले कुठेतरी आक्रमक झालेले आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे की शेतकरी विरोधी सरकार आहे, भाजपवरती आलं.
अरे शेतकरी विरोधी आपलं सरकार नाही, हे सगळे लोक शेतकरी विरोधी आहेत. अडीच वर्ष होते तेव्हा काय इथं काय दाड्या करत होते, काय केलं ह्याने, कुठला निर्णय केला शेतकऱ्याच्या बाजूला? तेव्हा पण प्रोत्साहन अनुदान द्या म्हणून मागणी होती, तुम्ही दिलं. तेव्हाही वीज बिल माफ करा म्हणून मागणी होती, तुम्ही दिली. तुम्ही शेतकऱ्याच्या बाजून निर्णय घेऊ शकत नाही, कारण तुमची शेतकऱ्यांच्या प्रती भावना चांगली नाही. तुम्हाला कारखाना एक आहे त्याचे दोन करायचे आहेत, दोन आहे त्याचे चार करायचे आहेत, सुतगिरणी एक आहे शंभर कोटी मिळते, नव्वद टक्के अनुदान आहे, त्याच्या चार सुतगिरण्या करायच्या आहेत. मेडिकल कॉलेज एक आहे, बी एच एम एस पाहिजे, बी एम एस पाहिजे, बी डी एस पाहिजे, एम डी एस पाहिजे, एम बी बी एस पाहिजे, परत एम डीच्या सीटा पाहिजेत, एम एचच्या सीटा पाहिजेत, माल घरी पाहिजे. तुम्हाला ते पडलंय. आमच्या सरकारला हे नाही. आमच्या सरकारला गाव खेड्यातल्या लोकांना त्यांचा सामाजिक स्तर उंचावला पाहिजे, त्यांचा आर्थिक स्तर उंचावला पाहिजे, त्यांना चांगल्या दर्जाचं शिक्षण मिळालं पाहिजे, शिक्षणाच्या सुविधा चांगल्या दिल्या पाहिजेत, अशा पद्धतीचं आमच्या सरकारला पडलंय. त्यामुळं आमचं सरकार हे शेतकऱ्याच्या बाजूनं ठाम आहे, हे बोलण्यातून नव्हे कृतीतून आहे. त्याचं एक उदाहरण देतो की लाईट बिल माफीचा क्रांतिकारी निर्णय आमच्या देवाभाऊच्या आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या सरकारनं घेतला.
पण अ,
लाईट बिल माफ का नाही तुम्ही केली? किती वर्षाची मागणी होती? तुम्ही भाषण काढून बघा जुनी, तुमच्याच लोकमतच्या युट्यूबवरती तुम्ही जुन्या बातम्या काढू नका, लाईट बिल माफ झाली पाहिजे, मग का नाही केली? तेव्हा पण सरकार होतं, आता पण सरकार आहे. सरकारच्या संवेदना कशा आहेत हे महत्वाचं असतं. माननीय देवाभाऊंच्या सरकारच्या संवेदना ह्या शेतकऱ्यांच्या प्रती अत्यंत संवेदनशील आहेत. म्हणूनच महाराष्ट्रातल्या शेकडो उपसा जलसिंचन योजनांना सरकारच्या माध्यमातून पैसे दिले. आज मी ज्या तालुक्यात राहतो दुष्काळी तालुका होता, मी राजकारणात आलो, आंदोलन करायचो, आम्हाला चारा छावणी द्या, आम्हाला चारा डेपो द्या, आम्हाला पिण्याच्या पाण्याचा टँकर द्या, नाहीतर आम्ही तुमच्या इकडे येऊ देणार नाही, आम्हाला टेंभूचं पाणी द्या. आता परिस्थिती बदलली. आता आम्ही काय म्हणतोय, आम्हाला कारखान्याची ऊस टोळी द्या. एवढा ऊस झालाय, तोडायला ऊस टोळी मिळत नाही. दहा वर्षातला हा बदल आहे, हा एकट्या तालुक्यातला नाही, अनेक तालुक्यातला हा बदल आहे. मराठवाडा वॉटर ग्रीड का तुम्ही थांबवली होती? मराठवाड्यामध्ये आठ जिल्हे आहेत, जवळपास चोपन्न टी एम सी पाणी समुद्रात वाहून जात आहे आणि ते पाणी उचलून मराठवाड्याला द्यायचं आहे. वॉटर ग्रीड योजना आणली सरकारनं, तुम्ही बंद करून ठेवली, आमच्या सरकारला आम्ही चालू केली. मग आता शेतकऱ्याच्या विरोधातलं कोण आहे नेमकं सांगा ना. स्थगिती देणारे विरोधातले का चालू करणारे विरोधातले? तुम्ही भूमिका ठरवा.
सरकारने जे काही केलं ते आपण मांडलंच, परंतु आजचा जे प्रश्न उपस्थित होतो,
विरोधकांनी काय केलंय त्यांनी मांडू द्या ना. एक दहा कामाची यादी द्या, तुम्ही शेतकऱ्यासाठी काय काय दिवे लावले ते द्या, मग तुम्ही सरकारवरती बोला ना. मी तुम्हाला शंभर कामं सांगू शकतो. आता रोजगार हमी योजना, पाचशे मीटर विहीर काढता येत नव्हती. समजा माझी विहीर इथं आहे, इथून पाचशे मीटर दुसरी विहीर पाहिजे, नाहीतर तुम्हाला अरे आमची शेती तुकड्या तुकड्यामध्ये झाली ना, एकर दीड एकर दोन एकर पन तीस गुंठे वीस गुंठे आमच्या शेतीचे तुकडे झाले. मग पाचशे मीटरची अट असेल तर आम्हाला योजनेचा लाभ कसा होईल? तुम्हाला जमलं ती अट काढायला? आमच्या सरकारनं काढली. पाचशे मीटरची अट रद्द, मागेल त्याला विहीर देणार. विहिरीला तीन लाख मिळायचे पूर्वी, आता सरकार देत आहे पाच लाख. मग आता तुम्ही मला सांगा, पूर्वी तीन लाख मिळायचे, आता आम्ही पाच लाख विहिरीला देतो, मागेल त्याला विहीर देतो. मग आमचं सरकार शेतकरी विरोधी कसं? पाच लाखाची विहीर एका माझ्या शेतकरी भावाला मिळणं म्हणजे मी गावाकडे राहतो, मला माहीत आहे, विहीर पाडायला जर कर्ज घेतलं तर तिकडची दोन एकर विक जमीन विकावी लागते. आमचं सरकार त्याला पाच लाख रुपये देत आहे. म्हणजे आम्ही सरकार शेतकऱ्यावरती उपकार करतो अशातला भावना नाही, परंतु आम्ही त्यांना मिळालं पाहिजे या भावनेमध्ये आहे. फळबाग लागवड असेल, बांबू लागवड असेल, गोटा बांधायला असेल, आमचं सरकार चांगल्या पद्धतीने निर्णय घेत आहे. आता तुम्ही सांगा की रात्रीची लाईट येते, रात्रीची लाईट सातला लाईट येणार, सकाळी सातला जाणार. अरे माझा शेतकरी बाप तिथं रानात असतो ना पाणी पाजायला, लाईट रात्री आल्यावरती. तुम्ही घरी झोपलेला असता कारखान्याच्या गेस्ट हाऊसवरती. आता आमच्या सरकारनं काय निर्णय केला की प्रत्येक गावाचा फीडर हा सोलारवरती आणायचा. म्हणजे तुमच्याच गावामध्ये महाराष्ट्र सरकार महाराष्ट्राची गायरानची जमीन किंवा अन्य जमीन असेल तर ती जमीन सोलारसाठी द्यायची. समजा सरकारची जमीन नसेल तर पन्नास हजार रुपये एकरी वर्षाला भाडं द्यायचं आणि शेतकऱ्याची जमीन भाड्यानं घ्यायची. तिथं सोलार प्रोजेक्ट उभा करायचा आणि तिथं निर्माण होणारी वीज शेतकऱ्याला दिवसा द्यायची. आता तुम्ही मला सांगा, रात्री साप चावून विंचू चावून किती लोक मेलेत बघा महाराष्ट्रामध्ये, यादी काढा तुम्ही, माहिती काढा.
वाघांचे हल्ले देखील होतात.
रात्रीच्या वाघाचे हल्ले होतात, बिबट्याचे हल्ले होतात, लांडग्याचे हल्ले होतात, विहिरीत बुडून लोक पाय घसरून पडतात, मरतात. नदीकाठची लोक तिथं मगरी आहेत, तिथं भानगडी होतात. का नाही तुम्हाला ते जमलं? ते करायला अक्कल लागते. हे महाविकास आघाडीवाले बेअकली लोक आहेत ना, त्यांना महाराष्ट्रातल्या लोकांचं कुठल्या पडलेलं नाही, त्यांना फक्त राजकारण पाहिजे. आणि त्यामुळं देवाभाव हे सगळ्यांच्यासाठी रामबाण उपाय आहे. हे औषध सगळ्याला लागू होतं आणि ते औषध विकासाचं औषध आहे. आणि हे जे विरोधक आहेत त्यांच्या पोटात पोटसूळ उठलेलं आहे, त्यांना आता काही फरक पडणार नाही. शेतकऱ्यांना मला एवढंच आवाहन करायचं आहे, सरकार तुमच्या बाजूने ठामपणे आहे आणि चांगले निर्णय आणखी तुमच्या बाजूने होतील. तुम्ही सरकारवरती विश्वास ठेवा.
नक्कीच आपल्यासोबत आमदार gopichand padalkar होते. जर आपण पाहिलं, आपल्यासोबत आमदार gopichand padalkar होते. आपण जर पाहिलं ज्या पद्धतीने धर्मांतराचा मुद्दा जो आहे तो पेटलेला आहे, त्याचबरोबर जसं आरोप जे आहेत ते महाविकास आघाडीच्या माध्यमातून थेट सरकारवरती केले जात आहेत, शेतकरी विरोधी सरकार आहे असा आरोप केला जातोय, त्या संपूर्ण विषयाला त्यांनी जे आहे ते तोड उत्तर दिलेलं आहे. त्याचमुळे आता हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे की या संदर्भात आता महाविकास आघाडी काय बोलणार आणि महाविकास आघाडीचा अधिक या संदर्भात काय भाष्य असणार. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात Lokmat.